नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातून यावेळी एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेचा आज 5 जुलै रोजी शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे आणि आता त्यानंतर आणखीन एक लोकप्रिय मराठी मालिका बंद होणार आहे. तब्बल 1.5 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर आता ही मालिका निरोप घेत आहे. ही मालिका म्हणजेच सन मराठी वाहिनीवरील तुझी माझी जमली जोडी. या मालिकेमध्ये देवमाणूस फेम लोकप्रिय अभिनेत्री अस्मिता देशमुख ही प्रमुख भूमिका साकारत होती आणि तिच्यासह लोकप्रिय अभिनेता संचित चौधरी हा प्रमुख भूमिकेत झळकत होता. मात्र आता तुझी माझी जमली जोडी ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. ही मालिका येत्या काही दिवसातच बंद होत आहे. नुकताच या मालिकेच्या शेवटच्या भागाचे शूटिंगही पार पडले आहे आणि यावेळी कलाकारांनी शेवटच्या काही दिवसांचे फोटो शेअर करत भावूक पोस्टही लिहिले आहेत. तर सन मराठीवरील तुझी माझी जमली जोडी ही मालिका तुम्ही पाहायचे का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.